जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. आज आपण या ठिकाणी सत्यशोधक समाज महासंघ अर्थात मातंग चर्मकार ओबीसी चलो बुद्ध की ओर या अभियानाचे प्रमुख स्मृतिशेष जी एस दादा कांबळे यांच्या जयंतीच्या निमित्ताने तुमच्या सर्वांशी संवाद साधण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. जी एस दादा कांबळे यांचा आज जन्मदिन अर्थात जयंती दि जयंतीचा हा दिवस आहे. एकोणीसशे एकसष्टमध्ये आजच्या दिनी अकरा मे एकोणीसशे एकसष्ट रोजी जी एस दादा कांबळे यांचा जन्म मौजे सकनूर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे झाला आणि आज त्यांच्या जन्माला जवळपास त्रेसष्ट वर्ष होत आहेत. परंतु हा ही जयंती करत असताना आज ते हयात नाहीत. कोरोनाच्या पिरियडच्या अगोदर ते हार्ट अटॅकने आकस्मिक त्यांचं निधन झालं आणि जी एस कांबळे दादांनी जी काही मुव्हमेंट घेतली होती हातामध्ये, चलो बुद्ध की ओर, सत्यशोधक समाज महासंघ ह्या नॉन रजिस्टर्ड संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मातंग समाज बांधवांना बुद्धाकडे चला अशा पद्धतीची हाक दिली. आणि आपण बघतोय की जवळपास आज पाच ते सात हजार लोक महाराष्ट्रामध्ये मातंग समाजातले लोक विशेष करून हे यांनी बुद्धिझमचा स्वीकार केलेला आहे, बुद्ध धम्माचा स्वीकार केलेला आहे. ही अत्यंत जमेची बाजू आहे मला वाटतं. असाच ओबीसीमध्ये प्रयत्न स्मृतिशेष हनुमंत काका उपरे यांनी केलेला होता, तेही आज हयात नाहीत. यांनी या सर्वांनी या समाज घटकाला बुद्धाकडे आपण गेलं पाहिजेत अशा पद्धतीचा संदेश दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महार आणि मातंगासाठी जवळपास अकरा परिषदा घेतलेल्या आहेत आणि त्यांची ही भूमिका होती की या दोन समाज घटकांनी एकत्र आलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ या देशामध्ये गतिमान असताना मातंग समाज मात्र हरिजन सेवक संघाच्या प्रभावाखाली वावरत होता. हरिजन सेवक संघाचे लोक मातंग समाज बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला जोडला जाऊ नये म्हणून कार्यरत होते.
आणि आजसुद्धा आपण बघत आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये मातंग समाज हा हिंदुइझमला जुडलेला आहे. तो स्वतःला हिंदू म्हणून घेण्यात धन्य मानतो. बौद्ध म्हणून घ्यायला मातंग समाजामध्ये किती जरी खूप मोठा शिकलेला असला तरी तो बुद्धिझमच्या दिशेने तो येत नाही किंवा बौद्ध पद्धतीनं संस्कार लावण्यासाठी, संस्कार करण्यासाठी त्याची मनाची तयारी नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनमध्ये जी केलेली क्रांती आहे, मी म्हणतो जगाच्या इतिहासातली एकविसव्या शतकातली जर कुठली क्रांती असेल तर ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनमध्ये केलेली धम्मक्रांती. एकोणीसशे छप्पनची धम्मक्रांती ही या जगातली अनोखी आगळीवेगळी सामाजिक क्रांती आहे. या क्रांतीमुळे लाखो लोक कोट लाखो लोक एकाच वेळेस बुद्धमय झालेले आहेत. जगामध्ये या क्रांतीला, या क्षणाला तोड नाही की ज्यामुळं लाखो लोक एक पूर्वापार चालत आलेली आपली संस्कृती ही नाकारून बुद्धाचा मार्ग पत्करतात, बुद्धाचा मार्ग स्वीकारतात. हा क्षण एकोणीसशे छप्पनचा, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनचा क्षण या जगाच्या इतिहासामध्ये, देशाच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिला गेलेला आहे. आम्ही जेव्हा नागपूरला जातो, धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या निमित्ताने आपण जेव्हा जातो तेव्हा त्या ठिकाणी संपूर्ण भारतातून अनेक समाज बांधव, मग ते वेगवेगळ्या समाज घटकातले, जाती घटकातले बांधव नागपूरला दीक्षाभूमीला नमन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी येत असतात. मात्र महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाजाच्या खालोखाल असलेला मांग समाज हा अभावानीच दीक्षाभूमीकडं त्याचे पाय जातात, पाय लागतात. तो दीक्षाभूमीकडं अभावानेच वळतो. तो बुद्धाच्या धम्माच्या बाबतीमध्ये त्याचा दृष्टिकोन जो आहे तो व्यापक बनायला हवा. त्यांनी ही जी काही क्रांती आहे, ही जी धम्मक्रांती आहे, त्यांनी समजून घ्यायला हवी. महाराष्ट्रामध्ये असलेला नागपूर या ठिकाणी महाराष्ट्रातला मातंग बांधव मोठ्या प्रमाणात जमला पाहिजे. त्यांनी बुद्धिझम, बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांचं कार्य आणि दिलेला संदेश जो आहे त्यांनी आत्मसात केला पाहिजे, समजून घेतला पाहिजे. परंतु आपण बघतो आहोत की आजसुद्धा या हा समाज घटक जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये ब्राह्मणी धर्माला जोडलेला आहे. स्वतःला हिंदू म्हणून घेण्यात तो धन्यता मानतो. बौद्ध समाज घटकास, बुद्धिस्टाला तो आपला शत्रू किंवा वैरी या भूमिकेतून तो वागण्याचा सतत प्रयत्न करतो. तेव्हा या सगळ्या पार्श्वभूमीवर जी एस दादा कांबळे यांनी मातंग समाजाला चलो बुद्ध की ओरची हाक दिली. अनेक मातंग बांधव या निमित्ताने आता बुद्ध धम्माच्या दिशेने येऊ लागलेले आहे. ओबीसी समाज घटकामध्ये देखील याच पद्धतीने उपरे काकांनी काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु उपरे काका हे फार काळ राहिले नाही, ते त्यांचं अकाली निधन झालं आणि ओबीसी धर्मांतराची चळवळ जी आहे ती पारखी झाली. तद्वतच मातंग समाजामध्ये ही चळवळ, सत्यशोधक समाज महासंघाची ही चळवळ चलो बुद्ध की ओरची जी काही चळवळ आहे ही अद्याप टिकून आहे. कारण या चळवळीचे कार्यकर्ते जी एस दादा कांबळे यांचा विचार घेऊन पुढे घेऊन जाण्यासाठी सतत कार्यरत आहेत, त्याबद्दल आम्हाला आनंद वाटतो. जी एस दादा कांबळे यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी जे काही काम केलेलं आहे त्या कामाचा आढावा हा आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. पहिल्यांदा जी एस दादा हे कासामध्ये एकनाथराव आव्हाडांच्या सोबत कासा संघटनेत त्यांनी काम केलं. हे एन जी ओ संघटना आहे, एन जी ओ आहे, परंतु तिथं त्यांचा काही जीव रमला नाही. नंतर त्यांनी गायक म्हणून, शाहिरी म्हणून काही दिवस शाहिरीचं काम केलं, गायनाचं काम केलं आणि मग जी एस दादांनी हळूहळू बाबासाहेब आंबेडकरांचा विचार समजून घेतला, अनेक ठिकाणचे केडर अटेंड केले आणि त्यांनी या समाजाला, मातंग समाजाला हा कार्यक्रम दिला. तब्बल दहा वर्षापर्यंतच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांनी ठिकठिकाणी मांग समाजाला धर्म आहे काय अशा पद्धतीचा विषय चर्चेला घेतला. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सभा व्हायला लागल्या, वातावरण ढवळून निघत होतं निघत होतं. मांग समाजाला धर्म आहे का याच्यावर चर्चा होत होती. आणि अशाच एका चर्चेमध्ये दोन हजार सातमध्ये लातूरच्या डी पी डी सी हॉलच्या सभागृहामध्ये जी एस दादा कांबळे यांचं भाषण, मांग समाजाला धर्म आहे काय अशा स्वरूपाचं भाषण ऐकण्यासाठी मी सभागृहामध्ये बसलो. त्यावेळेस मी बहुजन समाज पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता होतो आणि मांग समाज धर्मावर बोलतो आहे, चिकित्सा करतो आहे, विचार करतो आहे, या कुतूहलापोटी मी त्या ठिकाणी D P D C hall लातूरमध्ये मी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो. तेव्हा मांग समाजातले अनेक वक्ते, त्यातल्या त्यात लहुजी साळवे कर्मचारी महासंघातले काही वक्त्यांनी भूमिका मांडली की मांग समाजाला धर्म आहे आणि तो धर्म म्हणजे हिंदू धर्म आहे आणि प्रत्येकाच्या टिशीवर मांग समाजाला हिंदू धर्म आहे ते टीशीवर लिहिलेलं आहे, अशा स्वरूपाच्या मांडण्या झाल्या. पण जेव्हा जी एस दादा कांबळे उभारले आणि त्या त्यांनी सांगितलं की आमचे काही आता विद्वान लोक असं सांगत आहेत, त्या ठिकाणी मांडणी करत आहेत की मांग समाजाला धर्म आहे आणि तो त्यांच्या टीशीवर हिंदू धर्म आहे, परंतु हा प्रश्न मी आपल्याला सैद्धांतिक पातळीवर विचारलेला आहे, सैद्धांतिक पातळीवर आपण या विषयाची चर्चा करत आहोत. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी नामांतर शहीद पोचीराम कांबळे यांचं उदाहरण दिलं. त्या ठिकाणी जी दादांनी नुकतंच दिलीप शेंडगे जालन्याचं पाण्याच्या प्रश्नावरून दिलीप शेंडगेचा खात्मा करण्यात आला होता. दिलीप शेंडगेचं उदाहरण दादांनी सविस्तर सांगितलं. पोचीराम आणि चंदर कांबळेचा खून कोणत्या पद्धतीनं झाला ते त्याला सांगितलं, समाजाला ते त्या सभागृहात सांगितलं. एवढंच नाही तर अनेक अन्याय अत्याचाराच्या घटना, मातंग समाजावर बहिष्काराच्या घटना, अन्याय अत्याचाराच्या घटना बाबा म्हणजे जी एस दादांनी सांगितल्या. आणि त्यांनी त्यांच्या भाषणात असं सांगितलं की अन्याय करणाराचा आणि अन्याय सहन करणाराचा, मार खाणाराचा आणि मार सहन करणाराचा, मार देणाराचा आणि मार खाणाराचा, अन्याय करणाराचा आणि अन्याय सहन करणाराचा धर्म एक असू शकत नाही. ज्या धर्मामध्ये मांग समाजाला माणूस गणलं जात नाही आणि त्याच्या हत्या केल्या जातात, त्याला मंदिरामध्ये येऊ दिलं जात नाही किंवा वरातीच्या मधून मंदिरामध्ये त्याला येऊ दिलं जात नाही, वरातीमधून त्याला हकललं जाते किंवा बहिष्कृत केलं जाते किंवा गावबंदी केली जाते किंवा गावागावावर बहिष्कार टाकला जातो. अशा वेळेस सिद्धांताच्या पातळीवर आमचा धर्म हिंदू आहे काय, अशा स्वरूपाची दादांनी मांडणी केली. त्याच ठिकाणी त्यांनी मुक्ता साळवेंनी जो काही निबंध लिहिला त्या आम्ही धर्म नसलेली माणसे आहोत, आम्हाला धर्म आहे काय, आणि त्या युल्याशा अकरा वर्षाच्या मुलीनं ज्ञानोदयमध्ये जो निबंध लिहिला होता महात्मा फुलेंच्या काळामध्ये सावित्रीबाई फुलेंची विद्यार्थिनी अकरा वर अकराव्या वर्षी जिनं हा निबंध लिहिला आणि त्याच्यामध्ये मुक्तानी जे लिहिलं होतं की पुण्याच्या गुलटेकडी समोरून जात अस जर एखादा मांग जात असेल तर त्याच्या डोक्याचा चेंडू आणि शिराचा दांडू केला जात होता आणि मांगाला निर्वंश करण्याचं काम केलं जात होतं. तेव्हा परमेश्वरा तू जर असशील तर कळीव की आमचा धर्म कोणता. मग मुक्ता पुढं म्हणते की मला तर असं वाटतं की आम्ही तर धर्म नसलेली माणसं आहोत.
अशा स्वरूपाचं विश्लेषण, त्या निबंधाचं विश्लेषण जी दादांनी एकोण दोन हजार सातमध्ये त्या डी पी डी सी सभागृहामध्ये केलं. त्यावेळेस मी बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता होतो. कार्यक्रम झाला आणि मी त्यांची विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर त्यांनी त्यांची त्यांच्याबद्दलची माहिती दिली आणि माझ्याकडं घरी भेटायला यायला त्यांनी तयारी दर्शवली. ते लागलीच आले. घरी आल्यानंतर लातूरमध्ये आमच्या खूप चर्चा झाल्या आणि त्या दिवसापासून आमची मैत्री वाढत गेली. आणि मग जेव्हा जेव्हा लातूरला ते यायचे तेव्हा ते आवर्जून मला फोन करायचे, माझ्याकडे यायचे, मुक्कामाला घरी थांबायचे. तेव्हा थांबल्यानंतर संध्याकाळी बारा एक वाजेपर्यंत चर्चा व्हायच्या. मांग समाजाला कोणता कार्यक्रम दिला पाहिजे, कुठली चळवळ मांग समाजामध्ये राबवली पाहिजे, या सगळ्या चर्चेमधून मांग समाजाला आपण धर्मांतराच्या दिशेनं घेऊन गेलं पाहिजे अशी चर्चा झाली आणि त्या दिशेनं काम सुरू झालं. आणि बघता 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 त्यांच्या हयातीमध्ये वीस बावीस कार्यक्रमांनी, धर्मांतराच्या कार्यक्रमांनी वातावरण ढवळून गेलं. अनेक मातंग बांधवांनी बुद्ध धम्माचा स्वीकार केला. जी एस कांबळे करे पुकार, बुद्ध धम्म का करे स्वीकार अशा घोषणांनी वातावरण ढवळून निघालं. अनेकांच्या भवाया उंचावल्या. धर्मांतराच्या मातंग समाजामधले धार मध्ये धर्मांतराच्या प्रक्रियेची लाट उसळली. अनेक लोकांचं धर्मांतर झालं. आणि आज आपण बघतो आहोत की त्या मुवमेंट आहे, ते काम जे आहे ते काम अगदी त्यांच्यानंतरही त्यांचे अनुयायी हे काम पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहात करत आहेत. अर्थातच हे काम करत असताना मुंबईच्या एका सभेमध्ये जी ए दादा कांबळे यांच्या सभेवर मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. दादरच्या वनमाळी सभागृहामध्ये जी एस कांबळे यांची सभा मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी उधळून लावली. सभागृहातल्या माईकची मोडतोड केली, खुर्च्या फेकून दिल्या, डायस आपटून टाकले आणि तो कार्यक्रम उधळून लावण्यात आला. परंतु जी एस दादांनी त्या कार्यक्रमाच्या त्या बाबतीमध्ये पोलीस कारवाई केली नाही किंवा प्रति हल्लासुद्धा केला नाही. बुद्धाचा अनुयायी शोभेल अशाच वातावरणामध्ये अशाच पद्धतीनं त्यांनी कृती केली आणि काही काळानंतर, काही दिवसानंतर ते सगळ्याच कार्यकर्त्यांनी जी दादा कांबळेंची भेट घेऊन माफी मागितली आणि सांगितलं की आम्हाला माफ करा, तुम्ही जी चळवळ घेऊन जाता ती आम्ही ओळखू शकलो नाही, तुमचं कार्य हे योग्य आहे, महान आहे, चांगलं आहे आणि तुम्ही ते कार्य करत राहा. अशा पद्धतीच्या त्या कार्यकर्त्यांनी माफी मागून काही काळाने दादांना सांगितलं आणि पुन्हा ते कार्यरत राहिलेले आहे.
आज त्यांच्या कार्याचा आढावा घेणारी तीन ग्रंथ सत्यशोधक समाज महासंघाने त्यांच्या पश्चात त्यांच्या स्वप्नातलं जे काही बुक होतं, जे ग्रंथ होता, तो ग्रंथ तीन खंडाच्या रूपाने आपण प्रकाशित केलेला आहे. विद्रोह असत्याशी या नावाने हे तिन्ही खंड भाग एक, भाग दोन आणि भाग तीन हे प्रकाशित झालेले आहे. आणि या धर्मांतराच्या अनुषंगाने मातंग समाजामध्ये जिथं जिथं धर्मांतराच्या, धर्म स्वीकारण्याच्या धर्मांतराच्या परिषदा झाल्या, कार्यक्रम झाले, त्या सगळ्या कार्यक्रमाचा लेखाजोखा, त्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे त्या दीक्षार्थींची नावे, कार्यक्रमाचं स्थळ, ठिकाण, त्याबद्दलचा इत्थंभूत वृत्तांत आणि जी एस दादा कांबळे यांचे अनेक भाषणं त्या ग्रंथाच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. त्याबद्दलची डॉक्युमेंटरी त्यांच्या पश्चात सत्यशोधक समाज महासंघाने केलेली आहे, हे मी या ठिकाणी या निमित्ताने आपल्याला आवर्जून सांगेन. आपल्यापैकी अनेक दर्शकांना, अनेक लोकांना जी दादा कांबळे यांच्या कार्यक्रमाबद्दलची माहिती आहे आणि आपल्यापैकी बऱ्यापैकी आपल्याला ते सुपरिचित असे व्यक्तिमत्व ते होतं, हे या ठिकाणी मी या आपल्याला नमूद करीन. त्याच पद्धतीनं माझाही त्यांच्याशी योग आला आणि आता त्यांच्या पश्चात या सत्यशोधक समाज महासंघाची धुरा अध्यक्ष म्हणून मी सांभाळतो आहे माझ्या परीने आणि महाराष्ट्रातल्या मांग समाजाला बुद्धमय करण्याचा प्रयत्न जो आहे तो लातूरमध्ये आमची टीम जी आहे, मग आमच्या मंगलताई कांबळे असतील, संजय नाना राऊत असतील, राहुल गायकवाड आहेत, छगन घोडके आहेत, तुळशीराम घोडके आहेत, सावळाराम कासारे आहेत, हे सगळी मंडळी आमच्या बटवाडताई आहेत, चारुताई हजारे आहेत, या सगळ्या लातूरची मंडळी हे काम आता नेटानं घेऊन चाललेली आहे. मुंबई भागामध्ये आमचे चंद्रकांत गव्हाला गवलवाड आहेत, हे तिकडं हे मुवमेंट घेऊन जाण्याचं काम करतात. आमचे राजेंद्रजी बेले आहेत, असे अनेक कार्यकर्ते ठिकठिकाणी हे काम पुढं घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत आहे. या मुवमेंटचं बेनिफ या पुढचं पाऊल म्हणून लातूरमध्ये गेल्या दोन वर्षापासून पूर्वाश्रमीचा मांग ही जात आणि ही ओळख ही पुसून टाकून, नाकारून निवृत्त गट शिक्षणाधिकारी माणिकराव वाघमारे मातंग समाजातून असलेले पूर्वीचे, त्यांनी बुद्ध धम्माचा स्वीकार तर केलेला आहेच, परंतु त्यांनी चिवरसुद्धा घेतलेला आहे आणि ते भंतेजी झालेले आहेत आणि ते भंते होऊन आता लातूरमध्ये अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने सेवा पण देण्याचं काम करत आहेत. ही खरं म्हणजे या जी दादा कामा यांच्या कामाची फलश्रुती आहे असं आपण म्हणायला काही हरकत नाही. तेव्हा जी दादांनी हे काम करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये मी या गोष्टीचा साक्षीदार आहे की सुरुवातीच्या काळामध्ये एखाद्या गावाला पोहोचण्यासाठी जर उशीर झाला तर तिथेच बस स्टँडला, एखाद्या शहरामध्ये बस बस स्टँडमध्ये जी एस कांबळे वर्तमान पेपर आतरून झोपायचे आणि सकाळी उठल्यानंतर ते त्यांच्या इच्छित स्थळी ते जात असत. अशा पद्धतीनं पायाला भिंगरी बांधल्यागत अत्यंत कठोर मेहनत आणि परिश्रम करून जी एस कांबळे यांनी धर्मांतराची सुरुवात, एक वेगळा प्रयोग महाराष्ट्रामध्ये सुरू केला आणि त्या प्रयोगाला आपण बघत आहोत की आज अत्यंत चांगल्या पद्धतीनं फळंसुद्धा आलेली आहे. आगामी काळामध्ये या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की सत्यशोधक समाज महासंघ महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी बौद्ध मातंग चर्मकार ऐक्य परिषदा आपण घेणार आहोत आणि या सगळ्या समाज घटकाचं, किमान अनुसूचित जाती घटकाचं ऐक्य कसं होईल, ते एकत्र कसे राहतील याच्यासाठीच्या परिषदा आपण अठरा जुलै हे धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन या कालावधीमध्ये आपण या परिषदा घेणार आहोत आणि ठिकठिकाणी अशा परिषदा घेऊन आम्हाला एक होण्याची गरज आहे आणि आम्ही का एक झालं पाहिजे या बाबतीमध्ये आपण सविस्तर चर्चा महाराष्ट्रामध्ये घडवून आणणार आहोत. हे या जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला सांगितलं पाहिजे. आमचे मित्र राहुल खांडेकरजी नेहमीच फेसबुकच्या माध्यमातून विविध वक्त्यांची, मान्यवरांची भाषणं सातत्यानं आपल्या सर्वांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत असतात. अत्यंत धडपडे धडपड्या अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व, आपला छोटासा कामधंदा सांभाळून, नोकरी सांभाळून मग रात्रीचा वेळ समाजाच्या कारणी लागावा म्हणून राहुलजी असा प्रयत्न सातत्यानं करत आहे. आणि आपण बघत आहोत की बघता बघता बहुजन संघटनाच्या फेसबुक पेजवरती अनेक मान्यवरांची, मग ती संख्या आता हजाराच्या घरात जायला काही हरकत नाही, शेकड्यांनी म्हणणार नाही, परंतु हजारांच्या संख्येने अनेक मान्यवरांचे भाषणं, त्यांचे विचार या फेसबुक पेजवरती आपल्याला बघायला मिळतात. आणि याच पद्धतीने आज दादांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने मी दोन शब्द बोलले पाहिजेत असा आग्रह आमच्या राहुलजींनी केला आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या पुढं या निमित्ताने मला व्यक्त होता आलं. तेव्हा जी एस दादा कांबळे आज नाहीत, परंतु ते जर असते तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतराच्या चळवळीने गती घेतली असती असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु त्याही परिस्थितीमध्ये हे काम छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेलं आहे. या निमित्ताने जी एस कांबळे दादा यांच्या झुंजार कार्याला मी शुभेच्छा देतो. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी जे काही काम केलेलं आहे आणि मागं ठेवलेलं आहे आणि मांग मातंग समाजाला जो नारा दिलेला आहे की ते म्हणायचे त्यांच्या भाषणामध्ये की ज्या समाजाची प्रेरणा बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर आहेत तो समाज जगात सर्वात पुढारलेला समाज असेल असं ते सतत आपल्या भाषणामध्ये सांगायचे. त्यावर सांगायचे की मातंग समाजाने बाबासाहेबांचा बुद्धिझम समजून घेतला पाहिजे, त्याच्याशिवाय त्याची प्रगती खऱ्या अर्थानं होऊ शकत नाही असं त्यावरून सांगायचे. आणि त्या प्रमाणामध्ये आपण बघत आहोत काही यश त्यांच्या कार्याला आलेलं आहे. आगामी काळामध्ये आमचं टार्गेट आहे, आमचं ठरलेलं आहे की किमान शंभर धर्मांतराचे कार्यक्रम आमच्या हयातीत व्हावेत आणि ते झाले पाहिजेत अशा पद्धतीचा प्रयत्न सत्यशोधक समाज महासंघाचा राहिलेला आहे. आज या जयंतीच्या निमित्ताने जी एस कांबळे यांच्या जयंतीच्या निमित्ताने जी दादा कांबळे यांच्या झुंजार कार्याला पुन्हा एकदा नमस्कार ज म्हणजे सलाम करून आपल्या सर्वांची या निमित्ताने मी रजा घेतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम.